शासनाला जागे करण्यासाठी शासनाच्या निषेधार्थ आंदोलकांचे घंटा नाद आंदोलन. महाराष्ट्राच्या पेसा क्षेत्रातील आदिवासी समाजाचे अनेक ज्वलंत प्रश्न स्वातंत्र्यापासून आजतागायत सुटलेले नसल्यामुळे आदिवासींसाठी मिनी मंत्रालय असलेले ट्रायबल ॲडव्हायझरी कौन्सिलची बैठक तात्काळ घेण्यात, आदिवासींसाठी स्वतंत्र बजेट कायदा पारित करण्यात यावा यासह अन्य मागण्यांसाठी नंदुरबार येथे गेल्या सोळा दिवसापासून आदिवासी समाजाच्या विविध संघटनांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध मागण्यासाठी आंदोलन करीत आहे. आंदोलनाला अनेक आदिवासी सामाजिक संघटनांनी व राजकीय पक्षांनी बिनशर्त पाठिंबा दिलेला आहे. धरणे आंदोलनाला सोळा दिवस झाले असताना देखील शासन स्तरावर आंदोलनाची गंभीर दखल घेतली गेली नाही. म्हणून कुंभकर्णाच्या झोपेत असलेल्या शासनाला जागे करण्यासाठी व न्याय हक्कासाठी आज आंदोलकातर्फे घंटानाद आंदोलन करण्यात आले. हे घंटानाद आंदोलन जिप सदस्य भरत गावित यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी केटी गावित, हिरामण पाडवी, वैशाली चौधरी आंदोलक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी घंटानाद हे आंदोलन सुरू केलेलं आहे की ज्या घंटानादने सरकारपर्यंत या आदिवासी समाजाचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील जो आदिवासी समाज आहे त्या समाजाच्या मागण्या या सरकारपर्यंत शासनापर्यंत पोचतील म्हणून हा आम्ही घंटानाद सुरू केलेला आहे. आणि आज जिल्हा नियोजनाची सुद्धा बैठक आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आहे आणि त्या मिटिंगला योगायोगाने आमचे आदिवासी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित साहेब हे सुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहेत आणि या नंदुरबार जिल्ह्यातील सर्व सन्माननीय आमदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला आणि खासदार महोदयसुद्धा त्या मिटिंगला उपस्थित आहे. त्या अनुषंगाने आज नक्कीच आमचा घंटानाद त्यांच्यापर्यंत पोहोचेल आणि त्या आमच्या मागण्या ज्या आहेत त्या शासन दरबारी मांडतील आणि आमच्या आदिवासी समाजाला न्याय मिळेल अशी अपेक्षा आहे. आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेब यांना विनंती केली आणि याच नंदुरबार जिल्ह्याचे माजी आमदार आणि या जिल्ह्याचे एक नेते आदरणीय चंद्रकांत रघुवंशी उर्फ चंदू भैया यांच्या नेतृत्वात त्या ठिकाणी काही शिष्टमंडळ आमचे नवापूरचे मार्केट कमिटीचे सभापती बकाराम दादा आणि त्यांचे संचालक मंडळ भालचंद्र गावित आणि असे तीन चार संचालक मंडळ हे आदरणीय मुख्यमंत्री महोदयांना भेटले आणि मुख्यमंत्री महोदयांना त्या शिष्टमंडळाने आदरणीय चंदूभाई यांच्या नेतृत्वाखाली ती मीटिंग झाली आणि त्या ठिकाणी आश्वासित केलं आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी, शिंदे साहेबांनी, की लवकरात लवकर या विभागाची आम्ही बैठक लावू आणि यांच्या ज्या मागण्या आहेत त्या ठिकाणी सविस्तर चर्चेला घेतील. आणि त्या मीटिंगमध्ये आमचे सुद्धा उपोषणामध्ये बसलेले काही समाजातील जे पदाधिकारी आहेत त्यांना सुद्धा त्या मीटिंगमध्ये बोलवतील. आम्हाला आशा आहे कालच या नव महाराष्ट्र राज्याचं विधिमंडळ हे पावसाळी अधिवेशन हे संपलेलं आहे आणि येत्या दोन तीन दिवसामध्ये आम्हाला विश्वास आहे की आमचे एकनाथ शिंदे साहेब आमच्या मागण्या मानण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी आमच्या शिष्टमंडळाला बोलवतील आणि एकत्रितरित्या मिटिंग घेऊन या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं ज्या ठिकाणी लक्ष लागलेलं आहे आदिवासी समाजाच्या मागण्यांसंदर्भात त्याविषयी नक्कीच मार्ग निघेल अशी आशा आहे. पर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही किंवा शासनाने जोपर्यंत ठोस पुरावा किंवा शासन काही आमच्या शिष्टमंडळाला त्या पद्धतीने आश्वासित करत नाहीत तोपर्यंत हे आम आमचं आंदोलन चालूच राहणार.